मित्रांनो, मी राहुल चव्हाण आपले स्वागत करतो आपल्या चॅनल मराठी रहस्य कथावर. आज आपण जाणून घेणार आहोत एक रहस्यमय कथा, हायवे वरील तो थरार भाग 1. आजकालच्या वेगवान व धावपळीच्या काळासाठी एक अत्यावश्यक असणारा घटक म्हणजेच हायवे. अनेक वेगवेगळ्या शहरांना, राज्यांना एकमेकांसोबत जोडण्यासाठी, दळणवळण आणि व्यापार वाढवण्यासाठी दिवसेंदिवस हायवेसुद्धा खूप वाढत चाललेले आहेत. हायवेवरची गावे, शहरे झोपी गेले तरी हायवे मात्र रात्रभर जागेच असतात. दिवस रात्र हजारो वाहने सुसाट वेगाने धावतच असतात. पण अशा हायवेवरून जात असताना वेगासोबतच ड्रायव्हरचे आपल्या वाहनांवर नियंत्रण असणे पण तितकेच आवश्यक असते. एकदा ते निसटले की मग छोटीशी चूक पण अपघाताला निमंत्रण देत असते. आपल्या देशातील हायवेंवर दरवर्षी अनेक अपघात होत असतात. काही अपघातानंतर तर काळी डांबरी हायवे माणसांच्या रक्ताने लालभडक होतात. हायवेच्या अशा प्रत्येक किलोमीटरवर कधी ना कधी रक्त सांडलेले असतेच. अशा मोठ्या अपघातांमध्ये सापडलेल्या व्यक्ती एकतर जखमी होतात, नाहीतर मृत्युमुखी पडतात. पण अशा घटनांमध्ये मृत्यू प्राप्त असलेल्या माणसांचे पुढे काय होत असेल? ही कहाणी अशाच एका हायवेवरील अपघाताच्या घटनेची आहे. रात्रीची वेळ होती. सुमारे 11:30 वाजले असतील. एक नवीन पॉश कार हायवेवरून अंधार कापत धावत होती. त्या कारमध्ये एक कुठली तरी पिकनिक स्पॉटवरून मौजमजा करून परतणारे 4 कॉलेज स्टुडंट बसलेले होते. अरे काय बैलगाडी चालवतोस का यार? एवढा मोकळा हायवे आहे तरी पण एवढी स्लो. ए स्नेहा, तू तरी समजावून सांग रॉकीला, सुशांत हसत हसत म्हणाला. बघ ना, या स्पीडने गेलो तर मुंबईला पोचायला सकाळच होईल आपल्याला, स्नेहाने पण नाराजी दर्शवली. ओ कमॉन, गाडीचे स्पीड 90च्या पुढे आहे, पण तुम्हा दोघांना आमच्यापेक्षा जास्त चढली आहे म्हणून कारचा स्पीड कमी वाटतोय. तरी सांगत होतो एवढी घेऊ नका म्हणून, हो की नाही सोनी? रॉकीने त्याच्या शेजारी बसलेल्या सोनीला विचारले. सोनीने ईर्ष्यानेच सहमती दर्शवली. राकेश सक्सेना उर्फ रॉकी हा मुंबईतील एका मोठ्या बिझनेसमॅनचा मुलगा असतो. एका विकेंडचे निमित्त साधून तो त्याच्या कॉलेजच्या इतर 3 फ्रेंड्ससोबत एका थंड हवेच्या ठिकाणी 2 दिवसाच्या पिकनिकला गेलेला असतो. पिकनिक स्पॉटवरून परत निघताना अपेक्षेप्रमाणे उशीर झालेला असला तरी सकाळच्या आधीच आपण मुंबईला पोहोचू याची त्याला खात्री असल्याने तो निश्चित होता. रात्रीची वेळ असली तरी गाडीमध्ये त्या चौघांचाही मोठा आरडाओरडा होता, हास्य विनोद चालू होता. रॉकीने आधीच मोठा असलेला कारमधील म्युझिक सिस्टमचा आवाज आणखी मोठा केला आणि कारचे स्पीड आणखीच वाढवले. कार सुसाट वेगाने धावू लागली. रॉकी आता वेगळ्याच धुंदीत होता.
अचानक हायवेवरच्या एका वळणावर त्याच्या कारच्या हेडलाईटच्या प्रकाशात एकदम समोर एक सायकलस्वार दिसला. पण त्याची कार आता त्याच्या नियंत्रणाबाहेर गेली होती. त्याने कचकन ब्रेक दाबण्याचा प्रयत्न केला, पण त्या समोरील सायकलला त्याच्या कारची जोरदार धडक बसलीच. एका क्षणात सायकल आणि त्यावर बसलेला तो पांढऱ्या कपड्यातला व्यक्ती रस्त्याच्या कडेला भिरकावले गेले. रॉकीने पण लगेच कार कडेला उभी केली आणि तो सुशांत, स्नेहा आणि सोनी हे चौघेजण बाहेर येऊन काय झाले ते पाहू लागले. साधारणपणे 60 वर्षाच्या आसपास वयाचे एक म्हातारे बाबा हे त्यांच्या सायकलीसह रस्त्याच्या कडेला पडलेले होते. अंधारात त्यांच्या पांढऱ्या शुभ्र कपड्यांवर रक्ताचे अस्पष्ट लाल डाग दिसत होते. अचानकपणे घडलेल्या या घटनेमुळे सर्वांच्या चेहऱ्यावर रंग आता उडाला होता. माय गॉड, हे काय केलेस तू रॉकी? टर्निंगवर तरी गाडी स्लो घ्यायला हवी होती ना? सुशांत रॉकीकडे पाहून म्हणाला. त्याचे बोलणे ऐकून रॉकीचे डोके सटकले. सुशांतला एक शिवी हासडून त्याने त्याची कॉलर पकडली. साल्यांनो, तुम्हीच मला गाडी फास्ट चालवायला सांगितली, निघाल्यापासून गोंधळ घालून माझे लक्ष विचलित केले आणि आता मला शिकवता? परत त्यामध्ये हा गावठी म्हातारा एवढ्या रात्री कुठे मरायला चालला होता का काय माहीत. पण तुम्हाला काय फरक पडणार आहे म्हणा. गाडीचे स्टेअरिंग तर माझ्या हातात होते, फसणार तर मी एकटाच. स्नेहा आणि सोनी मध्येच पडून दोघांचे भांडण सोडवले. हे बघा, जे झाले ते झाले, आता फक्त यातून कसे बाहेर पडायचे हे बघा. भांडण करून काही उपयोग नाही, स्नेहाने समजूत घातली. सगळ्यांना तिचे बोलणे पटले. हा हा. तेवढ्यात रस्त्याच्या खाली पडलेल्या म्हाताऱ्याचा कन्याचा आवाज आला आणि थोडी हालचाल जाणवली. अरे, हा म्हातारा जिवंत दिसतोय, धडकेमुळे बेशुद्ध पडला आहे वाटतं. याला आपल्या गाडीत टाकून घेऊन जाऊ, वाटेवरच्या एखाद्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करू, सोनीने तिचे मत सांगितले. तेवढ्यात हायवेवरून मागून एक गाडी वेगाने हेडलाईट चमकवत आली आणि रस्त्याच्या कडेला उभ्या असणाऱ्या त्या चौघांकडे लक्षही न देता तशीच पुढे निघून गेली. वेडी आहेस का? आपण सगळ्यांनीच ड्रिंक घेतलेली आहे. हा म्हातारा मेला तर आपल्यावर कायमची पोलीस केस पडेल. म्हाताऱ्याच्या नातेवाईकांचा ससेमिरा आपल्या मागे लागेल. हे सगळे लफडे निस्तरताना नाकी नऊ येतील आपल्या घरच्यांना. त्यापेक्षा ह्याला आहे तिथे सोडून निघून जाऊ. या स्पॉटवर म्हाताऱ्याला ठोकताना तर आपल्याला कोणी पाहिलेच नाही. येथे चालू हायवेवर रात्री कोणी गाडी पण थांबणार नाही. हा म्हातारा येथे पडलेला लोकांना सकाळी समजेल. तोपर्यंत आपण मुंबईत पोचू. सकाळपर्यंत हा जिवंत राहिला तर सकाळी कोणीतरी ह्याला उचलून हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करेलच, पण आपल्या मागे काही कटकट राहणार नाही.
रॉकीचे हे स्पष्ट मत तिघांनाही आवडले आणि सर्वजण घाईघाईने गाडीमध्ये बसून काहीही झाले नाही अशा आविर्भावात पुढच्या प्रवासाला निघाले. पुढील प्रवासात थोडा वेळ कोणीच एकमेकांसोबत बोलत नव्हते. झालेल्या प्रकारामुळे सगळ्यांचा मूड ऑफ झालेला असावा. Don't worry guys, तो म्हातारा गाडीच्या धडकेमुळे लगेचच बेशुद्ध झाल्याने त्याने आपल्याला पाहिलेलेच नाही. त्यामुळे जरी तो वाचला तरी आपले व माझ्या कारचे वर्णन कोणाला सांगू शकणार नाही. आणि समजा जरी त्याने सांगितले आणि त्यावर कंप्लेंट झाली तरी या हिट अँड रनच्या केसमधून माझा बाप मला सही सलामत बाहेर काढेल. तुम्ही काळजी करू नका. रॉकीने गाडी चालवताना बाकी तिघांनाही आश्वस्त केले आणि म्युझिकचा आवाज पुन्हा वाढवला. रॉकीचा अंदाज बरोबर होता. ते चौघेही सकाळच्या आत मुंबईला पोहोचले. पुढे काही दिवस त्यांना अधूनमधून या घटनेची आठवण येत होती, पण हळूहळू या प्रसंगाची आठवण विरळ होत गेली. तो म्हातारा पुढे जगला का मेला पण हे नंतर कोणाला समजले नाही आणि त्यांना हे जाणून घेण्याचीही गरज भासली नाही. अपघाताच्या या भयानक घटनेला आता 7 वर्षे उलटून गेली होती. दरम्यान रॉकी त्याच्या दैनंदिन जीवनात बिझी झाल्याने त्याच्या स्मृतीतून ही घटना पूर्णपणे पुसून गेली होती. रॉकीने 4 वर्षापूर्वीच त्याचे उच्च शिक्षण संपवून वडिलांच्या बिझनेसमध्ये लक्ष द्यायला सुरुवात केली होती. वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवून त्यालाही एक यशस्वी बिझनेसमॅन बनायचे होते आणि त्या दृष्टीने तो कसून प्रयत्न करत होता. बिझनेस वाढीसाठी रात्रंदिवस मेहनत करत होता. अनेक वेळा क्लायंट मीटिंगसाठी व बिझनेसच्या इतर कामांसाठी त्याला सतत मुंबईबाहेर दुसऱ्या शहरामध्ये पण जायला लागायचे. आज पण तो दुसऱ्या शहरातील एक महत्त्वाचे काम उरकून रात्री त्याच्या कारमध्ये बसून एकटाच मुंबईकडे निघाला होता. ती एक पावसाळी मोसमातील अमावस्या रात्र होती. हायवेवर पूर्ण अंधार पसरला होता. अधेमध्ये पाऊस पडत असल्याने हायवे भिजून ओलाचिंब झाला होता. मधूनच एखादे वाहन पास झाले की तेवढापुरता प्रकाश पडायचा आणि नंतर परत अंधार पसरायचा. रात्रीचे 11 वाजले असतील. रॉकीने काही वेळापूर्वीच हायवेवरच्या एका हॉटेलमध्ये जेवण केले होते. त्यामुळे गाडी चालवताना आता त्याला थोडीशी पेंग आल्यासारखे जाणवत होते. झोप लागू नये म्हणून त्याने म्युझिकचा आवाज वाढवला. AC बंद करून कारची खिडकीची काच खाली घेतली आणि एका हाताने सिगारेट पेटवत झुरके घेत तो गाडी चालवू लागला. पावसाची भुरभुर चालूच होती. टॉप गिअरवर असणाऱ्या कारचा स्पीड तो आणखीनच वाढणार. एवढ्यात त्याला हेडलाईटच्या प्रकाशात दुरूनच रस्त्याच्या मधोमध कोणीतरी एक व्यक्ती उभी असलेली दिसली. त्याला आश्चर्य वाटले आणि हळूहळू ब्रेक दाबत त्याने कारचा स्पीड कमी करत समोर निरखून पाहू लागला. अंदाजे 60-65च्या वयाचा एक उंच पुरा खेडूत उभा होता. अंगावर सफेद कपडे, डोक्यावर पिवळा फेटा आणि हातात सायकल धरून रस्त्याच्या मधोमध उभा राहून तो एक टक नजरेने रॉकीकडेच पाहत होता. त्याला असे समोर पाहताच रॉकीला काहीतरी आठवले आणि त्याचे पूर्ण अंग भीतीने शहारले. 6-7 वर्षापूर्वी आपण याच ठिकाणी अशाच एका वयोवृद्ध माणसाला गाडीने उडवले होते हे त्याला आठवले. त्याने जोरात हॉर्न वाजवला तरी तो म्हातारा त्याच्या जागेवरून किंचितही हलला नाही. रात्रीची वेळ आणि वरून पडणाऱ्या पावसामध्ये पूर्णपणे भिजलेला तो म्हातारा पाहून त्याची भीतीने गाळण उडाली होती आणि त्याला आता लवकरात लवकर त्या जागेपासून दूर जायचे होते. त्याने एक्सिलेटरवर पाय दाबून स्पीड वाढवला आणि रस्त्याच्या मधोमध हातात सायकल धरून उभा असणाऱ्या त्या व्यक्तीकडे एका साईडने कट मारून कार जोरात पुढे दामटवली. रॉकीने साईड मिररमधून मागे पाहिले असता त्याला रस्त्याच्या मधोमध ना कोणती सायकल दिसली ना कोणत्या म्हातारा. बापरे, काय भयानक भास झाला मला, रॉकी स्वतःशीच पुटपुटला. संपत असलेल्या सिगरेटचा एक शेवटचा झुरका मारून त्याने सिगारेट खिडकीबाहेर फेकून दिली. पण आता त्याच्या कपाळावर घाम जाम जमा झाला होता. झालेल्या प्रकाराने रॉकीची झोप पूर्णपणे उडून गेली होती. 5-7 मिनिटे गेल्यानंतर त्याने हाताने स्वतःच्या कपाळावरचा घाम पुसला आणि कारमधील लाईटचा स्विच ऑन करून पुढे ठेवलेल्या पाकिटातील आणखी एक सिगारेट बाहेर काढून सुलगावली. तेवढ्यात त्याचे लक्ष कारमधील ड्रायव्हर सीटच्या वर लावलेल्या मधल्या आरशाकडे गेले आणि त्याच्या काळजाचा ठोका चुकला. काही वेळापूर्वी त्याने रस्त्यावर पावसात पाहिलेला तो म्हातारा आता त्याच्या कारमध्येच मागील सीटवर बसलेला त्याला दिसून आला. त्याने एकदम चकमून मागच्या सीटकडे पाहिले, पण त्या सीटवर त्याला कोणीच दिसले नाही. हा सर्व प्रकार घडत असताना एक भास नसून भलतेच काहीतरी आहे हे त्याला जाणवले. त्याने आजवर जे काही भुताटकीचे प्रकार ऐकले होते किंवा चित्रपटांमध्ये पाहिले होते हे एक एक करून त्याला आठवू लागले आणि तो आता मनातल्या मनात देवाचा धावा करू लागला. दरम्यान बाहेर पावसाचा जोर जास्त वाढला होता. त्याची कार आता लो स्पीडवर पळत होती.
भीतीमुळे रॉकीचा स्टेअरिंगवरचा हात आणि संपूर्ण अंगच थरथर कापत होते. अधूनमधून चोरून मधल्या आरशाकडे कटाक्ष टाकत होता. अधेमध्ये त्याला तो म्हातारा मागच्या सीटवर बसलेला दिसून यायचा, तर कधी तो सीट रिकामीच दिसायची. हे नक्की काय चालले आहे हेच रॉकीला समजत नव्हते. थोडा वेळ गेला. आरशामध्ये अधेमध्ये दिसणारा म्हातारा आता बराच वेळपासून दिसलेला नव्हता. पावसाचा जोर वाढल्याने बाहेरील पावसाचे थेंब आता खिडकीतून आत यायला लागले. त्याने खिडकीची काच बंद केली. तेवढ्यात त्याचे लक्ष शेजारील सीटवर गेले आणि भीतीने दचकून तो जागेवरच उडाला. तो म्हातारा आता त्याच्या शेजारच्या सीटवर येऊन बसलेला होता. म्हाताऱ्याच्या सफेद कपड्यांवर रक्ताचे लाल भडक मोठे मोठे डाग स्पष्ट उठून दिसत होते. त्याच्या डोक्यावरील फेट्याच्या आतून रक्ताचा ओघ त्याच्या पूर्ण चेहऱ्यावर आलेला होता. आतली जखम ताजी असल्यासारखी त्यातून रक्ताचे थेंब पडत होते आणि त्याची भेदक नजर रॉकीवर रोखलेली होती. काय पाहुणं, गाडी अंगावर घातली तर घातली आणि पळून पण चाललाव का? कमीत कमी हॉस्पिटलला तरी घेऊन चला की मला. कोणी? काय बोलताय तुम्ही? मी कधी गाडी घातली पण तुमच्या अंगावर? रॉकीने घाबरत विचारले. एवढ्या लवकर विसरलात की काय? ती 7 वर्षापूर्वीची रात. त्या रातीला मी सायकलवरून माझ्या घराकडे जात असताना तूच मला मागून येऊन गाडीने ठोकून पळून गेला होतास ना? हे बघ की तवाच्या जखमा अजून बी अंगात आहेत माझ्या. म्हाताऱ्याचे ते बोलणे आणि सर्द आवाज ऐकून रॉकीचा थरकाप उडाला. हे बघा बाबा, तुमचा काहीतरी गैरसमज झालेला दिसतोय. माझ्यासारखा दुसरा कोणीतरी असेल. मी तर आज पहिल्यांदाच चाललो या हायवेवरून आणि तुम्ही म्हणत असाल तर यापुढे परत कधी येणार नाही इकडे. रॉकीचे बोलणे ऐकून म्हाताऱ्याच्या कपाळावर आठ्या जमा झाल्या. तुला कसं काय इसरलं र मी? माझ्यामुळंच तर गेल्या 7 वर्षापासून या हायवेवर भटकतोय मी. बरं चल, ते बी जाऊ दे. एक वेळ नशेच्या भरात आणि जवानीच्या व श्रीमंतीच्या धुंदीमध्ये तू फक्त माझ्या एकट्याचा जीव घेतला असता तर मी तुला काय कवाच इसरून बी गेलो असतो. पण त्या रात्री तू मला फक्त माझाच नाही तर माझ्या म्हाताऱ्या बायकोचा यशोदाचा पण जीव घेतला आणि ते मी कधी विसरणार नाही. रॉकीने कारच्या बाहेर डोकावून पाहिले. बाहेर त्याला सर्व अंधार दिसला. अंधारात रस्त्याच्या कडेला झुडपे होती, पण त्याला हे सर्व भेसूर वाटत होते. म्हातारा मात्र त्याच्या मोठ्या आवाजात बोलतच होता. स्वतःच्या भूतकाळात रमून गेल्यासारखा वाटत होता. सध्या तरी रॉकीला निमूटपणे त्याचे बोलणे ऐकून घेण्याशिवाय दुसरा पर्याय नव्हता. म्हातारा पुढे बोलायला लागला.
ह्या हायवेहून आतमध्ये 5-7 कोसावर माझं गाव होतं. तिथे गावातल्या मधल्या मळ्यात राहायला होतो मी. 2 मुली आहेत मला. दोघींची बी लग्न झालेली असल्यानं दोघी बी सासरी नांदायला गेल्यात. गेल्या अनेक वर्षापासून आमच्या घरात फक्त मी आणि माझी बायको यशोदाच राहायला होतो. आम्हाला जेवढं जमतं तेवढं आमच्या शेतात राबायचो आणि आमच्या दोघांच्या पोटापाण्यापुरता कमवायचो. पण वाढत्या वयोमानानुसार यशोदाला आजारपणानं गाठलं. ती कायमच आजारी पडायला लागली. तिला जास्त काय काम करायला बी जमत नव्हतं, तरी बी ती कसंबसं करायला बघायची. मला ते बघवत नव्हते. मी तिला म्हटलं होतं, हे बघ यशोदा, आजवर तू लय घाई केलीस, पण आता तू फक्त आराम करायचा. पण ती काही माझं ऐकत नव्हती. तिचं आजारपण वाढत चाललं होतं. शेवटी तिला शहरामध्ये नेऊन हॉस्पिटलात दाखल केलं. एक मोठं ऑपरेशन करून परत घरी आणलं होतं. त्यानंतर बी आजार पूर्ण बरं होण्यासाठी डॉक्टरनं वेळच्या वेळी लिहून दिलेल्या गोळ्या, औषध घेण्यास बजावलं होतं. दवाखान्यात गेल्यावर काही दिवस यशोदाला बरं वाटत होतं. मला पण वाटलं ती आता बरी झाली असेल. पण त्या रात्री अचानक तिला ताप भरला. समदं अंग फणफणू लागलं. तिची औषधं पण घरात शिल्लक नव्हती. आमचं गाव एक छोटंसं खेडं असल्यानं गावात काही मिळणारच नव्हतं. त्यामुळं ताबडतोब रात्रीलाच शहरामध्ये जाऊन औषध घेऊन येण्याशिवाय माझ्याकडे दुसरा मार्ग नव्हता. म्हणून मी एवढ्या रात्रीला सायकल मारीत शहरामध्ये जाऊन यशोदाची गोळ्या औषधं घेऊन रात्री उशिरा परत जाईन आमच्या घराकडेच निघालो होतो. पण मला काय माहीत होतं ती रात्र माझी शेवटची रात्र ठरेल. भर रस्त्यात तुझ्या गाडीनं मला मागून जोरात धडक मारली. मला रस्त्याच्या कडेला बेसूद झालेला पाहून पण तुम्ही तिथून पळून गेलात आणि मी रातभर तिथंच रस्त्याच्या कडेला पडून राहिलो. सकाळ झाल्यानंतर फार उशिरा मला कोणीतरी हॉस्पिटलात दाखल केलं. तोपर्यंत उपचाराला लय उशीर झाला होता. थोडा वेळ आधी ॲडमिट केलं असतं तर मी वाचू शकलो असतो, असं डॉक्टर म्हणाले. तिकडं माझ्या घरी यशोदा रातभर अंथरुणात तळमळत माझी वाट पाहत होती. खूप उशीर झाला तरी मी येत नसल्यानं तिला वाटत होतं की तिची औषधं नाही आणली तरी चालतील, पण तिचा नवरा परत यावा. पण तिची औषधे आणि नवरा दोन्ही पण हायवेच्या कडेला पडलेले होते. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी तिला गाववाल्याने माझ्या अपघाताचे आणि मृत्यूची बातमी सांगितली. आणि हे ऐकून आधीच आजारपणानं खंगलेल्या यशोदानं बी तिचा जीव सोडला. तिच्या शेवटच्या क्षणी मी तिच्या कामी येऊ शकलो नाही, याचं दुःख आजही माझ्या मनात तसंच आहे.
म्हाताऱ्याने त्याची कथा संपवली, पण त्याने सांगितलेल्या कहाणीमध्ये रॉकीला जराही इंटरेस्ट नव्हता. पण दुसरा पर्याय नसल्याने तो निमूटपणे ऐकत होता आणि ऐकता ऐकता आपल्या गाडीत बसून बसलेल्या म्हाताऱ्याच्या भूतापासून स्वतःची सुटका कशी करता येईल याचा विचार करत होता. थोडा वेळ विचार करून त्याने हळूच रिमोट सेन्सरचे बटन दाबून कारचा दरवाजा अनलॉक केला आणि कारचे स्पीड कमी करून म्हाताऱ्याकडे पाहून म्हणाला, मला माफ करा बाबा, त्या रात्री अजाणतेपणी माझ्याकडून मोठी चूक झाली, पण ती परत अशी चूक करणार नाही. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट करून आम्हाला सांगा आणि आपण नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आशा आहे की तुम्हाला हायवेवरील थरार भाग 1 ही भयकथा नक्कीच आवडली असेल. धन्यवाद.